Ghatkopar Andheri Versova Metro एक मार्गिकेच्या कमी अंतराच्या Metro ज्या आहेत त्या आता सुरू करण्याचा विचार घेण्यात आलेला आहे आणि मुंबई Metro वन प्रायव्हेट लिमिटेडनं हा महत्त्वाचा निर्णय समोर आणलाय. आता निर्णयाची सोमवारपासून अंमलबजावणी करण्यात येणार आहे. सोमवारपासून सकाळी आणि संध्याकाळी गर्दीच्या काळात Ghatkopar Andheri या मार्गिकेवरती मेट्रोच्या फेऱ्या या सुरू होणार आहेत. या दरम्यान Ghatkopar Andheri असा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही अतिशय महत्त्वाची बाब असणार आहे, त्यांना दिलासा मिळणार आहे. सगळ्यात जास्त यातायात ही Metro Ghatkopar Andheriसाठी जास्त असते आणि त्यामुळेच Ghatkopar Andheri हा पीक आवरचा काळ असतो. खास करून वेस्टर्न लाईनवरनं सेंट्रल लाईनला जोडणारी अशी ही मार्गिका महत्त्वाची ठरत असल्यामुळे Andheri Ghatkopar या मार्गिकेवरच्या सोमवार ते शनिवारच्या काळातल्या फेऱ्या वाढवल्या जाणार आहेत.